विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील अन्नग्रहण व पोषण हा घटक पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा अन्नग्रहण म्हणजे काय? तर प्रत्येक वनस्पती, पशु, पक्षी हे अन्नग्रहण करत असतात. मानवसुद्धा अन्नग्रहण करत असतो. तर अन्नग्रहण हे आपण आज समजून घेऊया या पाठाच्या आधारे. विषय आपला विज्ञान आणि पाठाचं नाव आहे अन्नग्रहण व पोषण. तर आज आपण म्हणजे अन्नग्रहण पाहणार आहोत. अन्नग्रहणामध्ये आपण अन्नग्रहण म्हणजे काय, तर एक कोणतं आपण जे खातो त्या, समजा आपण पोळी खातो, भाकरी खातो, दूध हे पितो वगैरे, याचं अन्नग्रहण मानवी शरीरात, त्याचबरोबर जे बाकीचे काही सजीव असतात त्यांच्या शरीरात त्याचं अन्नग्रहण कसं होतं हे आपण समजून घेणार आहोत. दुसरा पार्ट याच्यामधलाच पोषण. पोषण म्हणजे मग पोषण शरीराचा आपल्या भर शरीराची झीज भरून काढण्यासाठी आपल्याला त्यासाठी त्याला शरीराला वेगवेगळे अन्नपदार्थ, स्निग्ध पदार्थ, पिष्टमय पदार्थ द्यावे लागतात, जे की आपल्याला कडधान्य, दूध, मांस, मच्छी, अंडी यातून भेटतात. तर आपण PPTच्या साहाय्याने आपण ते सर्व काही पाहणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता PPTच्या माध्यमातून अन्नग्रहण व पोषण हा पाठ पाहणार आहोत. मी Adinath Ram Salunke, Sant Dnyaneshwar B.Ed college Banasiwara येथील छात्र अध्यापक, रोल नंबर 102, प्रॅक्टिकल सब्जेक्ट 105B, digital lesson plan, मार्गदर्शक प्राध्यापक साळवे एस, प्राचार्य गव्हाणे SN. आपला विषय विज्ञान आणि पाठ अन्नग्रहण व पोषण. तर अन्नग्रहण आपल्याला वेगवेगळ्या स्लाइडमध्ये दिसते बघा, लिंबू, टोमॅटो, नारळ, काकडी, पालेभाज्या, इकडे ज्यूस वगैरे. तर आपण अन्नग्रहण करताना या सगळ्या गोष्टी पाहत असतो. त्यानंतर दुसरे स्लाइड आपल्या समोर दिसते की सर्व सजीवांना वाढीसाठी, झीज भरून काढण्यासाठी आणि जीवन प्रक्रियेसाठी लागणारी ऊर्जा मिळवण्यासाठी अन्नाची गरज असते. बहुतेक सर्व वनस्पती स्वतःचे अन्न तयार करतात, त्यांना स्वयंपोषी असे म्हणतात. ज्या वनस्पती स्वतःचं अन्न तयार करतात त्यांना स्वयंपोषी वनस्पती म्हणतात. नंतर सर्व प्राणी, अमरवेल, बांडगुळ यासारख्या वनस्पती अन्नासाठी इतर सजीवावर अवलंबून असतात, त्यांना आपण परपोषी असं म्हणतो. मग परपोषीमध्ये कुत्रा, मांजर, हे परपोषी आपल्या गाई, गुरे जे काही आहेत हे परपोषी, आपण त्यांना चारा टाकला तर ते खातात, म्हणजे एकमेकांवरती डिपेंड असतात. त्यानंतर आपण दररोज पोळी, भाजी, भाकरी, वरण, डाळ, भात, आमटी, पालेभाज्या, दूध, मांसाची मच्छी यापैकी बरेच आहार म्हणून घेतो. या पदार्थामध्ये जे घटक असतात त्यांना विशिष्ट नाव आहेत. उदाहरणार्थ पोळी, भाजी, भात यासारख्या पिठूळ पदार्थांना आपण पिष्टमय पदार्थ असं म्हणतो. त्यांच्यात कर्बोदकांचं प्रमाण हे जास्त असतं. डाळी, उसळी, मांस, अंडी यात प्रथिने जास्त असतात. फळे, काकडी, गाजर, पालेभाज्या यासारख्या पदार्थातून क्षार व जीवनसत्वे मिळतात. तेल, तूप यामधून स्निग्ध पदार्थ मिळतात. पिण्याचे पाणी, अन्नपदार्थामधील पाणी, सरबते, फळांचे रस यातून पाणी मिळते. हे सर्व घटक पोषणासाठी आवश्यक असतात. या सर्व घटकांचा योग्य प्रमाणात समावेश असणाऱ्या आहाराला आपण समतोल आहार म्हणतो. पिष्टमय पदार्थ, प्रथिने व स्निग्ध पदार्थाच्या पासून ऊर्जा मिळते. जीवनसत्वामुळे जीवन प्रक्रिया सुरळीत सुरू राहतात. क्षारामधील मूलद्रव्यांच्या विकारांची क्रिया घडवून आणण्यासाठी उपयोग होतो. पोषणासाठी अन्न सजीवांनी शरीरात घेणे याला अन्नग्रहण असे म्हणतात. वेगवेगळ्या सजीव वेगवेगळ्या पद्धतीने अन्नग्रहण करतात. आता खाली आपल्याला तीन चित्र दिसलेले आहेत, मधमाशी वगैरे, मधमाशी, डास आणि हत्ती. तर आता याच्यामध्ये हत्ती, मधमाशी, डास यासारखे जे कीटक आहे हे तोंडाऐवजी सोंडेचा उपयोग करून अन्नग्रहण करतात. नंतर अमिबा, अमिबा माहिती आहे तुम्हाला? अमिबा हा एक पेशीय प्राणी आहे. या प्राण्याला तोंड, हातपाय असे अवयव नसतात. तो एक पेशी असतो. शरीराच्या म्हणजे पेशीच्या कोणत्याही पृष्ठभागातून तो अन्न घेऊ शकतो. अन्न कणाला सर्व बाजूंनी वेढून तो अन्न अमिबा पेशीत सामावून घेतो. त्यावर विकारांची क्रिया घेऊन तेथे पचन होते. उरलेला भाग तेथे सोडून छद्मपादाच्या मदतीने अमिबा पुढे सरकतो. समोर तुम्हाला अमिबाची डायग्राम दिसत आहे. मोठ्या सजीवामध्ये तोंडाने अन्न ग्रहण केल्या तेथून ते अन्ननलिकेमध्ये, तेथून पचन संस्थेतील इतर अवयवामध्ये पुढे सरकते. त्यावेळी अन्नावर विकारांची क्रिया होते व अन्नाचे पचन होते. हे आपल्या मानवी शरीरामध्ये. मग आता पचन म्हणजे काय? तर पचन म्हणजे विघटन झालेल्या अन्नाचे रासायनिक पदार्थात रूपांतर होते. ते रक्तात शोषले जाते. रक्तामार्फत शरीरापर्यंत सर्व भागापर्यंत जाते. शरीराच्या वाढीसाठी, झीज भरून काढण्यासाठी जीवन प्रक्रिया अन्नाचा उपयोग होतो. अन्न शरीराचा भाग बनते, यालाच सात्मीकरण म्हणतात.
बेडकाचे जीभ तोंडामध्ये पुढे जोडलेली व मागे चिकटलेली असते. बेडकाला त्याचे भक्ष्य कीटक दिसले की बेडूक तोंड उघडून आपली जीभ कीटकाच्या दिशेने फेकतो आणि कीटकाला तोंडामध्ये ओढून घेतो. तेथून कीटक अन्न नलिकेतून पोटात जातो. तेथे पचन आणि सात्मीकरणाची क्रिया होते, म्हणजे पूर्ण पचनाची क्रिया होते. अशा प्रकारे आपण आज हा अन्न अशा प्रकारे आपण आज अन्नग्रहण व पोषण हा पाठ अभ्यासला आहे. कोणाचे काही प्रश्न आहेत का? बरं सांगा बरं, अमिबा आपलं अन्नग्रहण कसं करतो? ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हा पाठ समजला आहे. Thank you.